शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, <clears throat> माग आपण एक व्हिडिओ बनवला होता. तर काय झालं तर माहिती का, तिथं आईनमध्ये पहिला हुसास होता, त्याला खूप दिवस झाले, मी लहान होतो तेव्हा. आणि त्या हुसासाहून काही इकडं भिजत होतं आणि काही तिकडं भिजत होतं. पण आज आपल्याला काय करायचं होतं, हे पाईप आहे का, हे इथं अगदी कोपऱ्यामध्ये पाईप आहे. ह्या पाईपाने इथं पाणी पडलं की अगदी इथून पाणी आपल्याला त्या कोपऱ्यात न्यायचं होतं. तिकडे हिरवं हिरवं दिसतंय का या ऊसाच्या कडीने, ते आपला बांध आहे, त्या बांधापर्यंत आपल्याला न्यायचं होतं. मग आपण काय केलं तर माहिती का, हे तुकडं आहे का, हे अख्खा तुकडा आपल्याला ऊस लावायचा होता. मग काय केलं तर आपण ट्रॅक्टरनी लोटलं होतं. ह्या हे फक्त बांधाच्या कडीनं, इकडं काय नाही, बांधाच्या कडीनं फळ्या मारल्या होत्या आणि इकडं लवण होतं. मग इकडं माती चढकून दिली ती आणि तिकडं तिकडं उतार काढला होता. आणि उतार काढ त्या वेळेस आपण त्याचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओचं नाव आहे बघा बांधवांनो, बांधाच्या कडीने ह्या कडीच्या त्या कडीने जर पाणी जात नसन तर एवढं काम अवश्य करा, असं त्या व्हिडिओचं नाव आहे. आणि आपण तसं केलं तर तर केल्याच्यानंतर आपण विचारलं होतं आपल्याला, एक दोन दादाच्या कमेंट बी आल्या त्या की भाऊ ओकेमध्ये पाणी जात आहे, काय काळजी करू नका, अशा कमेंट आल्या त्या. तर आज इकडे यायला आल्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ बनवा वाटला आहे. तर कसं काय पाणी गेलं आहे, काय गेलं आहे, मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. मात्र तुम्ही व्हिडिओ सर्व शेवटपर्यंत पहा आणि मला जे नेमकं काय सांगायचं आहे हे तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर चला तर मग आपण माहिती द्यायला सुरुवात करू. तर आपण काय केलं तर चार फुटाची सरी, तर सुरुवातीला आपण दोन दांडं वळले होते, एक दांड ह्या बांधाच्या कडीने, एक दांड इकून आहे. तर काय केलं बांधवांनो, ह्या जी सऱ्यात का, ह्या इथल्या सऱ्या, ह्या बघा एक दोन तीन चार आणि पाच सऱ्या. तर पाच सऱ्याला इथं टेकाड आहे, खूप टेकाड आहे. आता ते वरची वर वाहून वाहून समजा इकडे जातं आहे पाणी. तर त्याला काय केलं आहे, इथून पाणी ह्या बघा हे मेन दांड फोडून पाणी इकडे घेतलं आहे. आणि ह्या बघा ह्या तुम्ही पाहू शकता, तर हे सऱ्या भिजविल्यात. ह्या बघा हे दार आहे इथं, एक दोन हे तीन चार पाच आणि सहा. आता इथं काय होतं आहे, असं खोलं असलं का मग इथं घसाडा पडतंय. पण आता कालांतराने समजा पाणी देऊ देऊ हे रान अगदी ओकेमध्ये जमणार आहे. आपण काय जास्त इथं पैसे खर्चले नाहीत, काय नाहीत. आणि ते दार आहे का तिथून मेन दांड आहे, तर ह्या दांडाने आता आपण जाऊ. ह्या बघा इथं एक फोड आहे, इथं दार केलं आहे. हे बघा एक दोन तीन चार पाच, हे बघा सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. पंधरा वळी भिजवल्यात. हा, आणि पंधरा वळी भिजवल्याच्या नंतर परत पाणी आपण काय केलं आहे, वरून घेतलं ह्या दांडाने. पाहू शकता तुम्ही, ही मेन लाईन म्हणायचं. हे बघा इथून दारं केलं आहे. तर ह्या दारावर एक दोन तीन चार आणि पाच, म्हणजे पाच दांडं घेतलेत. पाच घेतल्याच्या नंतर परत वरून पाणी आणलं आपण. ही मेन लाईन आपली पुन्हा इकडे घेतले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. सोळा झाल्याच्या नंतर परत पुन्हा वरून पाणी आणलं ह्या दांडाने. हा, पुन्हा इथं फोड आहे, हे दार इथून फोड आहे. एक, दोन, तीन आणि ह्या बघा ही बांधाच्या कडीची चार. तर तुम्हाला सांगतो काहीच अडचण आली नाही बघा. आता हे जे हे दांड आहे का, ह्या बघा ह्या दांडाने तर पाणी आणलंच आपण ह्या बांधाच्या कडीच्या, पण हे ऊसाच्या कडीचा जे दांड आहे का, ह्या दांडाने सध्या तुम्ही पाहू शकता तर पाणी आणलंय. आणि हे जे ऊसाचा दांड आहे का, ह्या ऊसाच्या दांडामध्ये आपण पेऱ्या दाबल्यात, म्हणजे तिथं बी ऊस लावला आहे. भविष्यामध्ये फक्त आपला हे एकच दांड चालणार, एक दांड आहे का हेच दांड चालणार शेवटपर्यंत. मेन बी तेच आणि पाणी बी द्यायचा तेच. आता ह्याच्यामध्ये बघा, आता इथं पेरी, ह्याच्यात काही उघडी पेरी नाही बघा, एखादी अशी उगायलेली. ह्या बघा, हे तुम्ही पाहू शकता, त्या काही दांड आहे, ह्या काही दांडात ऊस उगायला आहे. म्हणजे भविष्यामध्ये ह्या दांडात पण ऊस उगणार. तर बांधवांनो आपण मागं बनवल्याच्या नंतर एक व्हिडिओ द्यालता. ह्या बघा हे ऊस बी उगायला आहे मोठं मोठं, ते पाणी जाईन का नाही. आणि पाणी आता गेलंय गेलंय म्हणून बी व्हिडिओ बनवून टाकलाय बांधवांनो. तर कसं काय माहिती वाटली कमेंट करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.